हाय, मी मिनल, तुमच्या सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. I hope सगळे मजेत असाल, मजेतच राहाल. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे. म्हणजे मी माहेरी आलेली आहे आणि माहेरी आल्यानंतर मी पूर्ण सकाळपासून मम्मीचं जे घर आहे ते म्हणजे सकाळचा जो मॉर्निंग routing आहे ना तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मम्मीकडे आल्यानंतर मी जे घरामध्ये जे काही सकाळची जी माझी routing होता ना तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब देखील करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या रोजच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. तर व्हिडिओला आता सुरुवात केलेलीच आहे. तर सगळ्यात आधी उठल्यावरती आंघोळ वगैरे केली, आंघोळ वगैरे करून झालेली होती. त्यानंतर जे कपडे होते सगळे धुवून घेतले, कपडे वगैरे सुकत टाकले. त्यानंतर लगेचच थोडंसं मेकअप वगैरे केला. त्यानंतर म्हटलं चला आता सगळ्यात आधी देवपूजा करून घेऊया, कारण मम्मी शिवांशला घेऊन मंदिरामध्ये गेलेली होती आणि घरी फक्त माझी लहान बहीण आणि वडील होते. त्यामुळे म्हटलं चला आता घरामध्ये देवपूजा करून घेऊया. तर देवपूजा करताना काय झालं ना की देवघर हे छोटं आहे आणि देव जेव्हा मी देवपूजा करायला जेव्हा घेतली ना तर सगळे देव एकदा ताटात काढून घेतले. ताटात काढायच्या अगोदर जी रांगोळी वगैरे होती ती सगळी रांगोळी पहिले क्लीन करून घेतली, कारण सगळं रांगोळीचं इकडे तिकडे पायाला चरकट लागायला लागतं त्यामुळे. त्यानंतर बघा छान असं एक एक देवांना छान अशी आंघोळ घालून घेतली. आणि मम्मीकडे पण भरपूर देव आहेत आणि जे ताक आहेत ना देवांचे जे ताक आहेत ते मम्मीकडे नाही आहेत, कारण ताक आहेत पण ते 2 नंबरच्या काकांकडे आहेत आणि तिकडे कसं शक्यतो तिकडेच देव असतात. ताक जर आमच्या घरी लग्न वगैरे निघालं तर आम्ही इकडे आणतो आणि तिकडे कसं म्हणजे व्यवस्थित काकांकडे आधीपासूनच काकांकडे होते, त्यामुळे मग तिकडेच ठेवलेले आहे. आणि त्यानंतर बघा आता जे जे देव आहेत ना ते ते देवपूजा करायला घेतलेली होती. छान देवांना छान आंघोळ घालून घेतली आणि आंघोळ घातल्यानंतर हे जे नाग आहेत ना पिंडीवरती जो नाग दिसतोय तो खूप म्हणजे जुना आहेत. म्हणजे आमचे जे चुलत बाबा होते ना त्यांनी तो नाग घरीच बनवलेला होता, कारण आमचे भांडे किंवा भांडे पितळ असं भांड्याचं म्हणजे हे होतं, घरीच भांडे वगैरे बनवायचे पितळाचे, स्टीलचे बाबा वगैरे. त्यामुळे बघा आता हे जे पाट आहे ना छोटा, तर हा पाटसुद्धा मी चौरंग जो आहे तो मी घरी बनवलेला आहे. त्याला छान असे मणी जे होते ना त्याचे स्टोन जे होते त्याचे पाय बनवून घेतले आणि छान असा छोटासा चौरंग बनवून त्यावरती श्रीयंत्र ठेवलेलं आहेत. आणि श्रीयंत्र नेहमी हे आसनावरतीच ठेवायचं आहेत, कारण लक्ष्मीचं प्रिय असं हे श्रीयंत्र असतं. आणि त्यानंतर बघा छान अशी देवपूजा करून घेतली. सगळे फुलं वगैरे वाहिले आणि फुलं वगैरे वाहताना हे जे व्हाईट फुलं जास्त करून छान दिसतात त्यामुळे, आणि त्यासोबत हे जांभळ्या कलरसुद्धा फूल होतं ते सुद्धा छान दिसत होतं, त्यामुळे ते सुद्धा वाहिलेले आहेत. तिन्ही प्रकारचे फुलं वाहिलेले आहेत, झेंडूचे, व्हाईट आणि
सुंदर सेंदुराची कंठी घातले मान, कंठी शोभे मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
छान मस्त अशी देवाची आरती वगैरे करून घेतली आणि आता तुम्हाला देवपूजा दाखवते. आता छान इथे आता देवपूजा माझी करून झालेली होती. आणि त्यानंतर बघा आता इथे मी जे पलंगावरती माझी लहानी बहीण झोपलेली होती, तर तिला बरं नाही आहे त्यामुळे आलेली आहे ती. आणि मग सगळं जे अंथरूण होतं ते सगळं उचलून घेतलं आणि जागच्या जागेवर ठेवलं. त्यानंतर बघा मम्मी किचनमध्ये स्वयंपाक बनवत होती तोपर्यंत सगळं झाडू वगैरे मारून घेतलेलं आहे. आणि तर झाडू मारताना हा जो झाडू आहे तो प्लास्टिकचा आहे आणि थोडासा झाडू मारायला हात जड जात होता, पण मम्मीकडे हाच झाडू आहेत. आणि बघा आता हा मम्मीचा जो फ्लॅट आहे ना 1 BHK आहेत आणि छोटा फ्लॅट आहे, त्यामुळे लवकर पटपट आवरून होतो. त्यानंतर बघा छान असं झाडू मारून घेतला, सगळं क्लीन करून घेतलं. त्यानंतर फरशी पुसायला घेतली. फरशीसुद्धा छान असं पाणी वगैरे टाकून कम्फर्ट टाकून छान पुसून घेतली. कम्फर्ट टाकलं की पावसा पाण्याचा छान असा म्हणजे सुगंध देखील येतो आणि पावसा पाण्याचे जे काही घरामध्ये चिलटे वगैरे होतात किंवा फरशी खूप चिकट झालेली असते, त्यामुळे फरशी छान पुसून घेतली. आणि फरशी पुसून झालेली, फरशी पुसताना काय झालं ना की शिवांशचं एकीकडे मस्ती चालू होती, सारखं हे पसारा करत होता, त्यामुळे त्याला म्हटलं की मला हे पूर्ण आवरू दे, मग तुला काय खेळायचं ते खेळून घे. त्यामुळे त्याला एका साईडला बसवून मग छान फरशी पुसून घेतली. त्यानंतर किचनमध्ये आले आणि जेवण वगैरे दुपारचं सगळं झालेलं होतं आणि आता 2-2:30 वाजलेले होते, तर म्हटलं किचन वगैरे क्लीन करून घेऊया. किचन मला डीप क्लिनिंग करायचा होता, कारण किचन खूप खराब झालेला होता, चिकट चिकट झालेला होता पूर्ण ओटा. आणि चला म्हटलं आपल्या हातानेच एकदा छान डीप क्लिनिंग करूया, छान वाटतं फ्रेश. आता पसारा बघू शकता तुम्ही किती सारा पसारा झालेला होता, भांडी पण खूप सारी निघालेली होती आणि किचन गॅस वगैरे सगळा चिकट झालेला होता. गॅसची जी वाफ वगैरे स्टाईलवर उडते ना, तर ते सगळं चिकट वगैरे क्लीन करायचं होतं. आणि चला म्हटलं आवरायला घेऊया. तर बघा आता इथे सगळी भांडी जी होती पहिले बेसिंगमध्ये ठेवली, धुवून वगैरे घेतली आणि मग एकीकडे भांडे घासायला ओटा रिकामा करून घेतला. तर भांडे वगैरे आता घासायला घेतलेले होते आणि भांडे पटपट आता चला घासून घेते.
त्यानंतर आता भांडी वगैरे माझी सगळी आवरून घासून झालेली होती आणि पुढचं काम म्हणजे बेसिंगचं भांडं मला स्वच्छ करायचं होतं आधी, कारण किचन ओटा छोटा असल्यामुळे ना सगळी भांडी मला बेसिंगच्या भांड्यामध्ये टाकायची होती. त्यामुळे तर सगळ्यात आधी म्हटलं त्यातलं जे खरकटं होतं जाळीवरचं ते सगळं डस्टबिनमध्ये टाकलं, छोटं जे डस्टबिन आहे ओट्यावरती बादली त्यामध्ये. आणि नंतर मग बेसिंग छान घासून घेतलं, सगळं चिकट वगैरे जे होतं ते सगळं काढून घेतलं आणि त्यानंतर सगळी भांडी जी घासलेली भांडी होती ती सगळी बेसिंगमध्ये टाकली, म्हणजे मला भांडे ठेवायला जागा भेटली पाहिजे त्यामुळे. तर बघा आता भांडी छान आता धुवायला घेतलेली आहे. तर पटपट असे जाळीमध्ये भांडे ठेवून घेतले आणि भांडे ठेवताना तुम्हाला माहीतच असेल, भांडी सगळ्यात आधी छोटी छोटी भांडे पालथी ठेवायची आणि जे काही मोठी ताटं असतात ना ते साईडने ठेवायचे, म्हणजे भांडी जास्त बसतात. त्यानंतर बघा आता भांडी वगैरे छान घासून झालेली होती. त्यानंतर वायपरने छान ओटा क्लीन करून घेतला आणि भांडी वगैरे सगळी खाली ठेवली, म्हणजे खालती सुकतील देखील आणि मला ओटासुद्धा रिकामा भेटला तर लमसम पटकन क्लीन करता येईल त्यामुळे. तर आता बघा जो किचन ओटा आहे ना तो ग्रीन मार्बल आहे आणि ग्रीन मार्बल असल्यामुळे ना लवकर म्हणजे चिकट थर लवकर बसतो आणि दिसायलासुद्धा आहे ना लवकरात लवकर घासायला लागतो. त्यामुळे म्हटलं चला आता बर्नर वगैरे आणि जे गॅसवरचे स्टँड वगैरे आहेत ना ते सगळं घासायला घेतलं आणि घासून छान असं खालती ठेवून दिलं, ते सुद्धा सुकायला ठेवलं. आता गॅस छान घासायला घेतलेला होता. आता गॅस इथे छान घासायला घेतलेला होता. गॅस स्टीलचा आहे आणि ऑनलाईन मागवलेला आहे हा गॅस. तर 3 बर्नरवाला आधी जो होता, आधी जुन्या काळामध्ये जो आजीचा म्हणजे माझ्या आजीचा जो गॅस होता ना तो दगडी गॅस होता, तर तोच इतके दिवस यूज केला. पण म्हटलं आता स्टीलचा गॅस घेऊ द्या, खूप जड पण होता तो आणि धुवायला वगैरे खूप चिकट व्हायचा त्यामुळे. तर कोणता तरी धातू म्हणतात त्या धातूचा होता तो, तर तो आता मी देऊन टाकलेला आहे आणि हा 3 बर्नरवाला घेतला ऑनलाईन, तर इझी पडतं. आणि त्यानंतर बघा ओट्याच्या खालती गॅसच्या खालतीसुद्धा खूप चिकट झालेलं होतं, ते सुद्धा घासून घेतलं आणि सगळे बटन वगैरे छान गॅस एकदा घासून, आणि स्टीलचा गॅस असला की लवकरात लवकर घासायला आणि धुवायला मोकळं पडतं. आणि माझा जो गॅस आहे तो काचवाला आहे, त्यामुळे धुवायला कसं आहे ना खूप हळूवारपणे धुवावा लागतो. आणि जसं स्टीलचा आपण कसं कोणत्याही पद्धतीने म्हणजे धुवू शकतो जास्त, म्हणजे स्टीलला काही होत नाही त्यामुळे. तर बघा आता बोलता बोलता छान असे सगळं गॅस क्लीन करून घेतला, पाणी टाकून टाईल्स वगैरे गॅस वायपरने छान असा क्लीन करून घेतला. आणि तेवढ्यात मम्मी पण आलेली होती, शिवांशला जेवू घालत होती. तर एकीकडे शिवांशचं जेवणसुद्धा चालू होतं, त्याला मम्मीच्याच हाताने जेवायला खूप आवडतं त्यामुळे. आणि इथे आल्यावरती त्याचं खूप नाटक चालू असतात. आणि मग म्हटलं चला आता तो तिकडे जेवत होता तोपर्यंत गॅस छान क्लीन करून घेऊया. तर बोलता बोलता छान वायपरने सगळा गॅस ओटा छान क्लीन करून झालेला होता. बर्नर पण छान धुवून घेतले आणि आता उरलेलं म्हणजे बेसिंग. तर बेसिंगचं भांडंसुद्धा परत एकदा बेसिंगचं भांडण, बेसिंगच्या बाजूचा जो एरिया जो आहेत ना टाईल्स किंवा ओटा, तर छान असा घासून घेतला आणि पूर्ण टाईल्स वगैरे देखील घासून घेतल्या आणि नळ वगैरे सुद्धा स्वच्छ घासून क्लीन करून घेतले. आणि एकदा छान असं घासून घेतलं ना की मग पाणी ओतायला छान मोकळं वाटतं. तर बघा बेसिंग छान घासून घेतलेलं होतं, पण मला पाणी टाकायचं होतं, त्यामुळे माठ साईडला उचलून ठेवलेला होता. माठ वगैरे जे काही कचऱ्याचा डस्टबिन आहेत सगळं मला उचलून घ्यायचं होतं, कारण लमसम पाणी टाकायचं होतं त्यामुळे. तर माठ उचलून दुसरीकडे ठेवला आणि त्यानंतर पाणी ओतायला घेतलं. तर छान ग्लासाने छान सगळीकडे स्वच्छ असा पाणी ओतून घेतलं टाईल्सवर. आणि दोन नळ आहेत इथे आणि एक बोरचं पाणी येतं म्हणजे खारं पाणी, आणि एक जो नळ आहे तो गोड पाण्याचा आहे, म्हणजे आपलं गव्हर्मेंटचं जे कॉर्पोरेशनचं आहे ते पाणी येतं. तर बघा आता छान असं बेसिंग धुवून झाले, घासून झालेलं होतं. आता सगळीकडनं छान पाणी टाकून घेते. तर घसलेलं होतं आणि पाणी टाकल्यावरती बघू शकतात किती छान मार्बल चमकायला लागले होतं, अगदी ट्रान्सपरंट दिसायला लागलेला होता ओटा. तर गॅससुद्धा छान असा चमकायला लागलेला होता. आणि कसं आहे ना, मम्मीकडे जेव्हा मी गॅस ओटा असं आवरायला घेते ना त्यावेळेस पूर्ण ओटा माझा असं, मला ओट्यावरती बिलकुलही थोडासुद्धा पसारा आवडत नाही, सगळं असं मला ओटा रिकामाच आवडतो. तर बघा आता छान ओटा धुवून घेतला. तर हो, हे सांगायचंच राहिलं होतं की मम्मीकडे का आलेली आहे. तर शनिवार रविवार शिवांशला स्कूलला सुट्टी असते आणि त्यामुळेच थोडंसं माइंड डायव्हर्ट होण्यासाठी मुलांनासुद्धा थोडंसं चेंज म्हणून मम्मीकडे मी आलेली होती. आणि मम्मीचं घर जे आहे तिथून 8-10 किलोमीटर आहे माझ्या घरापासून, तर जवळ आहे, बाईकवरच येतो आम्ही दोघंजणं. तर शनिवार रविवार म्हटलं राहूया आणि शिवांशलासुद्धा थोडंसं मग थोडं माइंड चेंज झालं मुलांचं की त्यांनासुद्धा फ्रेश वाटतं, कारण कंटिन्यू Routing बसलेला असतो स्कूलचा, घरी होमवर्कचा, कंटिन्यू रुटीनमुळे कुठे जायला यायलासुद्धा भेटत नाही. आणि संध्याकाळी सकाळी तेच Routing करू, आपणही तेच करतो आणि मुलांनासुद्धा तेच Routing असतं. त्यामुळे म्हटलं चला आता 2 दिवस आपण माहेरी जाऊया आणि थोडं रिलॅक्स पण वाटेल, तर म्हणून आलेली होती.
तर त्या बघा आता बोलता बोलता सगळं माझा माठ जो होता माठसुद्धा छान असं भरून घेतला. आणि हो, व्हिडिओ जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि हो, कमेंट देखील करा. छान छान कमेंट करा, मला खूप छान वाटतं कमेंट बघून. व्हिडिओला लाईक देखील करा, व्हिडिओला इतरांसोबतसुद्धा शेअर करा, म्हणजे जे माझं रुटीन आहे ते इतरांनासुद्धा बघायला भेटेल आणि तुमचंसुद्धा असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर बघा आता छान किचन ओटा जो आहे छान धुवून घेतलेला होता, तर छान पाणी वगैरे सुकलेलं होतं, तर पाण्याचे थेंब तसेच नको राहायला, त्यामुळे म्हटलं गॅस छान आपण कोरड्या कपड्याने छान पुसून घेऊया. तर गॅस असा कोरड्या कपड्याने जेव्हा पुसतो ना तर जे काही डाग लागलेले असतात ना बोटाचे वगैरे किंवा जे पाण्याचे सगळे क्लीन होतात आणि गॅस छान असा चमकायला लागतो. बघा आता गॅस खूप छान असा म्हणजे पूर्ण ट्रान्सपरंट दिसायला लागलेली होती, स्टील पूर्ण चमकायला लागलेलं होतं आणि छान असे बटणं वगैरे सुद्धा एकदम दाबून क्लीन केलेले होते. त्यानंतर जे साईडचं जे होतं ना किचन ओटा तो सुद्धा छान असा एकदा पुसून घेतला. पाण्याचा थेंबसुद्धा कुठेच ठेवायचा नव्हता. छान वाटतं असं कोरडं वगैरे केला ना तर 2-1 तासामध्ये गॅस अगदी छान सुकला जातो. आता ऊनसुद्धा खूप कडक आहे, त्यामुळे किचन ओटा खूप छान दिसत होता, स्वच्छ दिसायला लागलेला होता आणि किचनवरती मी काहीच ठेवलेलं नव्हतं. तर बघा आता आणि किचनच्या बाजूला जी हा जो कडप्पा आहे मोठा बाजूचा तो सुद्धा छान ओल्या कपड्याने पुसून घेतला, कारण पाण्याची आणि साबणीचे डाग ओठलेले होते, तर म्हटलं छान पुसून घेऊया एकदा. त्यानंतर पुढचं काम म्हणजे जो रुमाल होता तो छान धुवून ओट्यावरतीच सुकत ठेवलेला आहे, म्हणजे तिथल्या तिथे आपल्याला घेता पण येतो. तर बेसिंग बघू शकतात किती छान स्वच्छ दिसायला लागलेलं आहे. आणि असा Routing जर ठेवला ना तर अगदी लवकरात लवकर कामं देखील होतात आणि आपल्यामुळे मम्मीला म्हणजे थोडीशी हेल्पसुद्धा होते. त्यामुळे म्हटलं चला, मम्मी शिवांशसोबत बिझी होती आणि शिवांशसोबत खेळत होती, म्हणजे की Shivanshचं चाललं होतं मम्मीसोबत माझ्यासोबत तू खेळ, आणि जेवत पण होता एकीकडे. तोपर्यंत माझं सगळं घर आवरून झालेलं होतं आणि भांडी बघू शकतात, भांडीसुद्धा छान सुकलेली होती. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटते आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.